आधी सुषमा अंधारेंचा मोर्चा, मग रणजितसिंह नाईक निंबाळकरांची पत्रकार परिषद किंबहुना उत्तर सभा आणि त्यानंतर पुन्हा सुषमा अंधारेंची पत्रकार परिषद आणि आता रामराजे नाईक निंबाळकर, संजीवराजे नाईक निंबाळकर आणि रघुनाथराजे नाईक निंबाळकर या तिघा भावांची एकत्रित पत्रकार परिषद. गेले दहा दिवस बातम्या, माध्यमं आणि चौका चौकातल्या घोळक्यांमध्ये नाव येतंय फक्त फलटणचं. तेवीस ऑक्टोबरला फलटणमध्ये डॉक्टर sampada munde यांनी आत्महत्या केली, हातावरती सुसाईड नोट लिहून. तिथपासून ते आत्तापर्यंत या प्रकरणात काय काय झालं हे सगळ्यांनाच माहिती आहे. या प्रकरणात माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे दबाव टाकत असल्याचा आरोप सुरू झाला. लगेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी फलटणमधल्या एका कार्यक्रमाला उपस्थित राहून रणजितसिंह नाईक निंबाळकरांना या सगळ्या प्रकरणातून एक प्रकारे क्लीन चिट दिली. त्यानंतर रुपाली चाकणकर यांनी या संदर्भातल्या सी डी आर रिपोर्टची माहिती माध्यमांसमोर दिली. प्रकरणाला वेगळं वळण लावलं जातंय असेही आरोप सुरू झाले आणि त्यानंतर शिवसेना नेत्या सुषमा अंधारे यांनी निंबाळकरांविरोधात अनेक पत्रकार परिषदा घेत त्यांच्यावरती या प्रकरणातील आणि इतर काही प्रकरणातले आरोप केले. आणि दोन दिवसांपूर्वी त्यांनी फलटणमध्ये एक विराट मोर्चा काढला आणि सुरू झालं पत्रकार परिषदांचं सत्र. कोण कोणत्या पत्रकार परिषदेमध्ये कोण कोण काय काय बोललंय, कुणी कुणावर आरोप केलेत आणि कुणी काय खुलासे केलेत, सगळं बघूयात एकाच व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. तर मंडळी, डॉक्टर sampada munde आत्महत्या प्रकरणात सर्वात जास्त आरोप झाला तो म्हणजे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांवरती. शिवसेना नेता सुषमा अंधारे, मेहबूब शेख, अंबादास दानवे आणि विरोधी पक्षातील जवळपास सर्वांनीच रणजितसिंह नाईक निंबाळकरांवरती या प्रकरणात दोषी असल्याचा ठपका ठेवला. मग या प्रकरणाबरोबरच बाहेर निघाली ननावरे दाम्पत्याची आत्महत्या, दिगंबर आगवणे कुटुंबियांचे आरोप, ऊसतोड मुकादमाला झालेली मारहाण, कुटे ग्रुपवरती आलेल्या अडचणी, अशी एक ना अनेक सगळी प्रकरणं. मात्र सगळ्या प्रकरणात एक नाव कॉमन होतं, ते नाव म्हणजे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर. दहा दिवस हे आरोप होत राहिले आणि मग परवा माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी फलटणमध्ये एक खुली पत्रकार परिषद बोलावली. मोठ्या स्टेजवरून थेट एल ई डी स्क्रीनवरती फोटो व्हिडिओ दाखवत, पुरावे दाखवत रणजित सिंहांनी आपल्यावरती असलेल्या सगळ्या आरोपांचं खंडन केलं. सुषमा अंधारे यांनी केलेले आरोप हे मास्टर माइंडच्या सांगण्यावरून केले आहेत असा ठपका रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी यावेळी सुषमा अंधारेंवरती ठेवला होता. आता हे मास्टर माइंड कोण, तर रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा रोष होता तो म्हणजे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकरांवरती. याच सभेतून निंबाळकरांनी रामराजेंना खुलं आव्हान दिलं. रणजितसिंह नाईक निंबाळकर म्हणाले, मी नार्को टेस्ट द्यायला तयार आहे, माझ्यावर आरोप करणाऱ्यांनी सुद्धा तयार राहावं, नाहीतर ते निंबाळकर नाहीत असं जाहीर करावं.
मला गोळी घातली असती तरी चाललं असतं, पण माझी बदनामी कशाला करता? शिवाय सुषमा अंधारेंनी दाखवलेल्या एका व्हिडिओचा दाखला देताना हा व्हिडिओ अंधारेंना रामराजे नाईक निंबाळकरांनी पाठवलाय आणि त्यांच्यामुळंच फलटणची बदनामी होते असा ठपका सुद्धा रणजित सिंहांनी यावेळेस ठेवला. त्यांचं वय झालंय, आता त्यांना जेलमध्ये पाठवावं असं मला वाटत नाही असं सुद्धा ते यावेळी म्हणाले. एकूणच काय तर या पत्रकार परिषदेत रणजित सिंहांचा सगळा रोष होता रामराजेंवरती. ही पत्रकार परिषद झाल्यानंतर उपस्थितांपैकी काही लोकांनी रणजितसिंह नाईक निंबाळकरांना दुग्धाभिषेक घातला. हे झालं रणजितसिंह यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेबाबत. या सगळ्या पत्रकार परिषदेबाबत आणि रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी केलेल्या दाव्यांबाबत सुषमा अंधारे यांना एका पत्रकार परिषदेत प्रश्न विचारले गेले. सुषमा अंधारे यांच्या मोबाईलमधला व्हिडिओ आर आर निंबाळकर या नंबरवरून आला असल्याचं दिसत होतं. याबाबत रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी हे व्हिडिओ रामराजे नाईक निंबाळकरांनी पाठवले असल्याचा दावा त्यांच्या पत्रकार परिषदेत केला होता. त्याच्यावर सुषमा अंधारे म्हणाल्या की जर रणजित निंबाळकर नावाचे चौतीस जण शहरात असू शकतात तर आर आर निंबाळकर नावाचे किती जण असतील? रणजित निंबाळकर यांच्याकडून माझ्यावरती पन्नास कोटी रुपयांचा दावा टाकण्यात येणार होता, पण कालच्या सभेत आपण माझी माफी मागितली म्हणून मला यापुढं काहीच बोलायचं नाही. सुषमा अंधारे काय काम करते हे आपल्या पुढे आले. काल पत्रकार परिषद झाल्यानंतर रणजित सिंहांना जो दुग्धाभिषेक घालण्यात आला त्यावर बोलताना सुषमा अंधारे म्हणाल्या, अभिषेक केव्हा केला जातो तर जेव्हा एखादी गोष्ट अपवित्र घडते तेव्हा पवित्र करण्यासाठी अभिषेक केला जातो. माझा त्यांच्या समर्थकांना प्रश्न आहे की तुम्ही निंबाळकरांना अपवित्र झाले असं म्हणत होता का? अशा प्रकारे सुषमा अंधारे यांनी पुन्हा एकदा या प्रकरणात रणजित सिंहांना वाचवलं जातंय अशाच प्रकारचा आरोप केला आणि त्यानंतर झाली रामराजे नाईक निंबाळकर यांची त्यांच्या भावांसोबतची पत्रकार परिषद. रामराजे म्हणाले की उद्यापासून आचारसंहिता लागेल, काही गोष्टी बोलता येणार नाहीत, त्यामुळे आज आम्ही पत्रकार परिषद घेत आहोत. त्यांनी आरोप केला की हे रामराजे यांनी केलं, त्यांनी माझं टोपण नाव मास्टर माइंड ठेवलंय. ज्या हॉटेलमध्ये आत्महत्या झाली त्याचा मास्टर माइंड सुद्धा मीच आहे का? पोलिसांना जे सांगितलं त्याचा मास्टर माइंड सुद्धा मीच आहे का? त्यांनी माझ्यावर अब्रू नुकसानीचा दावा लावावा, मुलीच्या आत्महत्येप्रकरणी सखोल तपास करावा. डीवायएसपी धस यांच्याकडे तक्रार केली, त्यांनी तपास केला नाही. या त्या गोष्टी आहेत, त्यात माझा काय संबंध? धस साहेब कोणामुळे आले? धस साहेबांची चौकशी व्हावी यासाठी एस I टीची मागणी आम्ही देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करत आहोत, असं रामराजे नाईक निंबाळकर यांनी म्हटलं. रामराजे नाईक निंबाळकर पुढे म्हणाले की विकास ही माझी संस्कृती आणि इथली लोकं ही माझी मुलं आहेत. धस यांच्या काळात दोनशे सत्याहत्तर केसेस झाल्यात, मग फलटण तालुक्याची बदनामी झाली की नाही? बाकी कारखान्याबाबत तक्रारी झाल्या नाहीत. मी या केसेस कोर्टात नेणार आणि त्या उच्च न्यायालयात नेऊन एस I T मागणी करणार असल्याचा इशारा सुद्धा रामराजे नाईक निंबाळकर यांनी या पत्रकार परिषदेवेळी दिला. अभिषेक कोणाला घालतात? देवाला. हा काय देव आहे का? त्यांनी अभिषेक केला, मी तर गोमूत्र ओतून घेणार आहे, असा टोला सुद्धा यावेळी रणजितसिंह नाईक निंबाळकरांना रामराजेंनी लावला. अशा प्रकारे रणजितसिंह निंबाळकर, सुषमा अंधारे आणि रामराजे निंबाळकर या तिघांच्या परिषदांचं हे सत्र.
मंडळी, या सगळ्या प्रकरणावरती आत्तापर्यंत अनेक खुलासे झालेत, नवनवीन ट्विस्ट आलेत आणि वेगवेगळे दावे सुद्धा केले गेलेत. या सगळ्या दाव्यांच्या अंती त्या sampada munde या भगिनीच्या आत्महत्येमागचं खरं कारण बाहेर यावं आणि जे कोणी दोषी असतील त्यांना शिक्षा मिळावी. आणि महत्त्वाची बाब म्हणजे हे प्रकरण संवेदनशील आहे, पण तरीसुद्धा या प्रकरणावर बोलताना काही लोक ती संवेदनशीलता विसरतायत. तसं न होता या प्रकरणाचा तपास व्हावा आणि योग्य ती कारवाई व्हावी हीच अपेक्षा. तुम्हाला काय वाटतं, या प्रकरणावर होत असलेले सगळे आरोप त्या भगिनीला न्याय मिळावा म्हणून होत आहेत की मग आणखी काही? तुमची मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Carry On मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.